वेळ थोडा झालेलाच आहे, त्यामुळं थोडक्यातच सांगायचं आहे. जसं आपण म्हणतो, सैनिक आमचे नाव, सैनिक आमचे नाव, भारत आमचे गाव असे मानणारे आणि आपल्या रक्ताचे नाते भारत देशाशी असणारे असा हा विधाते परिवार आणि आपल्या गावचे वाडीचे हे बसलेले बनकर परिवार आणि इतर परिवार, हा या सर्व परिवारासाठी आणि आजच्या खास सत्कार मूर्ती संपत विधाते साहेब यांच्या सेवापूर्ती सोहळ्यासाठी आवर्जून आलेले आजचे प्रमुख अतिथी सन्माननीय हरिभक्त परायण रणवे बापू महाराज, त्याचबरोबर आमचे जामखेडून आलेले tridal sainik संघटना सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे व्यासपीठावरील सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे आजच्या महिला दिनानिमित्त जास्तीत जास्त संख्येने महिला वर्ग, ग्रामस्थ, बाकी सर्व बाकी तरुण, मी आपण सर्वांचं नक्कीच अभिनंदन करतो. खरं तर आज खूप आनंद होत आहे की आपल्या मगाच बऱ्याच वक्त्यांनी सांगितलेलं आहे की आज या गावाचं नाव आपण म्हणतो, जसं मी त्याच्या अगोदर सांगू इच्छितो की सैनिक आणि संत, सैनिक आणि संत ह्या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. संत ही सिंहासनाची बाजू आहे, सिंहासनाची म्हणजे छप्प्याची बाजू आहे आणि सैनिक ही काट्याची बाजू आहे. संत ही सिंह सिंहासनाची बाजू का आहे? कारण संत आज पूर्ण महाराष्ट्रात, कारण आपल्या महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणून म्हटलं जातं, आपल्या महाराष्ट्राला सूरवीरांची भूमी म्हटलं जातं आणि म्हणून संतांची भूमी का म्हटलं जातं? श्री जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी आपल्याला एक अशी प्रेरणा दिलेली आहे, एक चांगला मार्ग दिलेला आहे आणि म्हणून आज आपल्या वाडीतून, आपल्या मातीतून जन्मलेले, आज ज्यांचं गिनीज बुकमध्ये नाव आहे असे हरिभक्तपरायण भक्त सम्राट रणवे बापू यांचं नाव पूर्ण महाराष्ट्रात नव्हे पूर्ण देशात आहे. आणि म्हणून हे सर्व समाजाला प्रबोधन करून आजच्या तरुण पिढीला एक चांगला मार्ग दाखवतात, म्हणून यांची एक छप्प्याची बाजू आहे आणि सिंहासनाची बाजू आहे. आज सैनिकाची काट्याची बाजू काय आहे? कारण आमचा भारतीय सैनिक पूर्ण भारताला सुरक्षित राखण्यासाठी आपल्या बॉर्डरवर आपल्या डोळ्यात तेल घालून रात्रभर पहारा देऊन आपली एक इंच जमीन दुश्मन घेऊ नये म्हणून तो आपल्या ड्युटीवर एक इमाना इमानदारीने पहारा देतो आणि म्हणून तो अगर दुश्मन येण्याची कोशिश करतो तो नक्कीच तो दुश्मनाचा काटा काढल्याशिवाय राहत नाही आणि म्हणून आमची काट्याची बाजू आहे आणि हा फरक आहे. आणि म्हणून आज या माळेवाडी गावातून आज जर खरं तर बघितलं, मला गौरवाने सांगावं वाटतं, मी पहिलीच वेळ आलेलो आहे. ह्याच्या पहिले बी आलतो परंतु बाहेरून बाहेरूनच गेलतो, परंतु आज या मंदिर धन्य धन्य जाग्याची महिमा गोकुळ वसवले रामा. आज या ठिकाणी एवढा आनंद होत आहे, एवढा आनंद होत आहे की आज आज आपले बापूंचं नाव पूर्ण महाराष्ट्रात, मी अगोदरच सांगितलं, आज गिनीज बुकमध्ये नाव आहे. केवळ आज माळेवाडीची माती आहे. आणि आपले D Y S P Rahul Aware साहेब यांचं नाव नुसत्या महाराष्ट्रात नव्हे, नुसत्या भारत देशात नव्हे, तर आज ऑलिम्पिकमध्ये या कुस्तीपटूमध्ये पूर्ण जगात नाव आहे. आणि तिसरा क्रमांक या बहादूर सैनिकाचा येतो आहे. मला बाप्पू आता बसल्या बसल्या सांगत होते की जेवढे सैनिक आमच्या गावातून गेलेले आहेत ते लाल मातीतूनच गेले आहेत. आणि ही लाल माती माळेवाडीची आज जे शाळेतली मुलं आहेत ते सुद्धा आज मागा कोणतरी सांगत होतं ते डाव शिकूनच आपले शिक्षण घेतात. म्हणजे याच्यापेक्षा मोठं भाग्य या माळेवाडीचं काही नाहीये. मी एवढं सांगू इच्छितो तुम्हाला की प्रत्येक क्षेत्रामध्ये डॉक्टर बनू शकतो, वकील बनू शकतो, इंजिनियर बनू शकतो, परंतु सैनिक तोच बनतो, सैनिक तोच बनतो जो सर्व अंगाने फिट असतो. ज्या टायमाला एक अग्निवीर, आता अग्निवीर आहे, ज्या टायमाला एक सैनिक भरती होतो त्याला प्रत्येक वेगवेगळ्या वर्गाचे डॉक्टर चेक करायला असतात. कानाचा वेगळा, डोळ्याचा वेगळा, नाकाचा वेगळा, हृदयाचा वेगळा. आणि जोपर्यंत सैनिक तो फिट, जरी फिजिकलने फिट झाला आणि जर तो मेडिकलमध्ये अनफिट झाला तर तो सैनिक बनू शकत नाही. आणि म्हणून सैनिक हा सर्व अंगाने फिट असतो, म्हणून तो सैनिक असतो. जसं आपण म्हणतो जावे वंशात तेव्हा त्याला कळे. सैनिकाला मायनस डिग्री सेल्सिअसमध्ये काम करावं लागतं, सियाचीन ग्लेशियर सारख्या इलाक्यामध्ये काम करावं लागतं, अशा दुर्गम इलाक्यामध्ये काम करावं लागतं. तेव्हा त्या सैनिकाला आपल्या आईचं दूध आठवतं. आपल्या आईने आज धन्य धन्य ती माता ज्यांनी आपला पोटचा गोळा देशासाठी दिलेला आहे आणि त्यांनी आज तीस वर्ष सर्व्हिस, हे साधं नाही आहे. मी अगोदरच म्हणलो की जावे वंशात तेव्हा त्याला कळे. बुटामध्ये खिळा कुठं रुततो ते घालणाऱ्यालाच माहीत असतं. आणि म्हणून आज मला वाटतं तुम त्यांचं संपत साहेबांचं वय पन्नास किती चाललेलं आहे? एकोणपन्नास. एकोणपन्नास मधून तीस वजा करा, राहिले किती? मला वाटतं एकोणीस. आणि आज एकोणीस वर्षांनी ते भरती झाले आणि तीस वर्ष देशासाठी दिले, याच्यासारखं भाग्य मला वाटतं कुठं नाहीये. आणि म्हणून आज एक आपल्या वाडीसाठी ही एक गौरवाची गोष्ट आहे. आणि जेवढे बहादूर आहेत तिथं आणि लाल मातीतून गेलेले आहेत, आणि ही एक म्हणजे खूप वेगळी. आणि जेव्हा सैनिक, मी अगोदर सांगत होतो की एक दुर्गम इलाक्यामध्ये मायनस डिग्री सेल्सिअस, राजस्थानसारख्या प्लस डिग्री सेल्सिअस उन्हामध्ये तो काम करतो, डोळ्यामध्ये ते काम करतो आणि त्याच्यासारखा इमानदार हा कोणताही प्राणी नसतो. आणि म्हणून आज आपण सर्वजण, सर्व आप्तेष्ट सगळे सोयरे, एवढी मोठी गर्दी आज मी पहिल्याच वेळात बघतो की ह्या छोट्याशा वाडीमध्ये, छोट्याशा गावामध्ये आज सर्व घरदार प्रत्येक ठिकाणी त्यांना ऑप्शन करत होते, वळत होते, वाजत गाजत आपण इथे आलोत आणि मोठ्या संख्येने आज त्यांचा एक सेवापूर्ती सोहळा एक आनंदाने एक अविस्मरणीय आपल्याला राहील असा त्यांचा आणि त्यांचे आपल्या वाडीचे सर्व सहकारी यांचा सेवापूर्ती सोहळा. आणि खास या सोहळ्यासाठी आम्हाला जामखेडून आमची सर्व tridal सैनिक संघटना, मी आणि माझी सर्व टीम आम्हाला इथं बोलवलं, आमचा सन्मान केला आणि खास करून सन्मान अशा महान व्यक्तीकडून झाला ज्यांनी हरिभक्त परायण बापूंनी आमचा सन्मान केला. याच्यासारखं नक्कीच आमचं भाग्य उजळलं हे मी आपल्या या मंदिरामध्ये सांगतो. खरं तर जसं आपण म्हणतो, भारता आम्ही तुलाच देव मानतो, हाच महाराष्ट्र धर्म एक जाणतो, राखतो महान आमुची परंपरा, रक्त सिंपुनी पवित्र ठेवितो घरा, याच मातीवरी प्राण गेला तरी आमची वीर गाथा उरे, मर्द आम्ही मावळे खरे, मर्द आम्ही सैनिक खरे, मर्द आम्ही सैनिक खरे. आणि म्हणून ही छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली आम्हाला शिकवण, आमचा सैनिक मरेल पण मागं सरणार नाही कधी आणि कधी विसरणार नाही. आणि म्हणून हा सैनिक एक प्रामाणिक असतो, त्याच्या अंगी अनेक गुण असतात, वक्तृत्व, कर्तृत्व, व्यक्तित्व, देशासाठी त्याग, बलिदान असे अनेक गुण असतात. तो कधीही खोटं बोलणार नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने जास्त न बोलता आपले संपत विधाते साहेब यांचा पूर्ण परिवार, यांचे भावी राहिलेले आयुष्य गावासाठी, समाजासाठी काहीतरी वेगळं करण्यासाठी आणि नक्कीच त्यांनी चांगलं काम केलेलं आहे, म्हणून त्यांची सेवानिवृत्तीच्या काळातच मुलगी ऑन ड्युटी लागलेली आहे. त्याचप्रमाणे आत्ताच बरेच लोक त्यांच्याबद्दल सांगत होते की खूप कठीण परिस्थितीतून ते लागलेले आहेत आणि खरंच कौतुकाने सांगावं वाटतं, याच्यापेक्षा मोठं महात्म्य आज ही पोचपावती आहे गावाची की तुमच्या या सेवापूर्ती कार्यक्रमाला एवढ्या मोठ्या संख्येने आपण हजर राहिलात आणि ही सेवापूर्तीचा सोहळा एक अति आनंदाने अविस्मरणीय साजरा केला. मी परत एक वेळा परत एक वेळा आयोजक सर्व ग्रामस्थांचे नक्कीच अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि आम्हाला बोलवलं, सन्मान केला याबद्दल मी नक्कीच गा आपल्या गावकऱ्यांच्या वतीने मी नक्कीच अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद कॅप्टन साहेब. आताचे.